नमस्कार, मी देवा राखुंडे. सध्या Ujani धरण परिसरात आपण आहोत आणि उजनीच्या 16 दरवाजांमधून भीमा नदी पात्रामध्ये पाणी सोडलं जातं आहे. तुम्ही बघाल तर उजनीच्या या 16 दरवाजांमधून 1,31,600 क्युसेक्स इतक्या दाबानं पाण्याचा प्रवाह जो आहे तो सोडला जातो आणि भीमेचं पात्र अगदी ओसांडून वाहत आहे. सध्या Ujani धरण 118 TMCहून अधिक भरलेलं आहे आणि Ujani धरणाची एकूण पाणी साठवण क्षमता आपण बघितली तर 123 TMCची आहे. उजनीमध्ये येणारी आवक आपण बघितली तर आज सकाळी 6च्या प्राप्त आकडेवारीनुसार दौंड बंधाऱ्यामधून उजनीमध्ये 1,76,600 क्युसेक्स इतक्या दाबानं पाणी येतं आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर पूर परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात Ujani धरणाच्या 16 दरवाजामधून भीमा पात्रामध्ये विसर्ग केला जातोय. खरं तर सुरुवातीला हा विसर्ग कमी होता, त्यामध्ये हळूहळू वाढ करून तो विसर्ग 90,000पर्यंत पोहोचला आणि त्यानंतर आज सकाळी जर आपण बघितलं तर तो 1,31,600 क्युसेक्सपर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. Ujani धरणाच्या वरील जी साखळीची धरण म्हणजे धरण साखळी ज्याला आपण म्हणू जी आहेत, मग ती खडकवासला असेल किंवा इतर धरणं असतील, ती सध्या पूर्ण क्षमतेनं भरलेली आहेत, ती ओव्हरफ्लो झाले, त्यामुळं वरून येणारी पाण्याची आवक मोठी आहे. 1,76,600 क्युसेक्स आणि इकडून केलेला विसर्ग 1,31,600 याच्यामध्ये तफावत मोठी आहे, त्यामुळे पुढे यामध्ये अधिक वाढ केली जाऊ शकते.